अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या चॅनलवरती. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. देव म्हणतात, बाळा तुझी प्रगती आता मी करण्याचे ठरवले आहे, तर आता इतरांच्या संमतीची आवश्यकता काय, गरजच नाही त्याची. देवाची उपस्थिती आपल्या जीवनात आयुष्यामध्ये असेल तर इथे इतरांची गरजच नाही. होय बाळा, तुझी शक्ती जरी तुला माहीत नसली तरी ती मला माहीत आहे आणि ती आता प्रकाशमय होणार आहे आणि ती मी स्वतः प्रकाशित करणार आहे. त्यासाठी तू तयार राहा. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. सकारात्मकता ही जीवनाची किल्ली आहे. ती तुमच्या मनाचे दरवाजे आनंदाकडे उघडत असते. त्यामुळे तुम्ही प्रत्येक क्षणी आनंदी राहा, सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा. आणि ती सकारात्मकता जर तुम्हाला मिळवायची असेल तर सर्वप्रथम तुम्ही स्वामी महाराजांचे नामस्मरण करा, ध्यान करा. नक्कीच तुम्हाला ह्या गोष्टीची प्रचिती येणार. आजचा दिवस हा नवीन सुरुवातीचा आहे. गेल्या कालच्या चुका विसरून नव्या उत्साहाने पुढे चला. जीवन ही एक सुंदर प्रवास आहे, त्याचा आनंद घ्या आणि प्रत्येक क्षणाची तुम्ही कदर करा. स्वतःला समजून घेणे हे खरे समृद्धीचे स्रोत आहे. आत्मनिरीक्षणातून आत्मविकास होतो. त्यामुळे तुम्ही इकडे तिकडे वेळ न वाया घालवता स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःचा आनंद तुम्ही बघा. आयुष्यामध्ये संघर्ष हे अपरिहार्य आहे, पण ते आपल्याला अधिक मजबूत आणि सजग बनवतात. त्यामुळे आपल्या आयुष्यात जे संकटे येतात, वादळे येतात, त्यांना तुम्ही डगमगून जाऊ नका, खचून जाऊ नका. त्यांचा तुम्ही खंबीरपणे, धीटपणे सामना करा. तुम्ही जर प्रयत्न केले तर स्वामींची साथ तुम्हाला मिळणार, पण तुम्ही संकटांना घाबरून मागे सरकू नका. आयुष्यात संघर्ष हे येणारच, सुखामागून दुःख हे येणारच. सर्व तुम्ही पचा पचवायला शिका. इतरांच्या सुखामध्ये आपले सुख शोधा. सहकार्य हीच खरी मानवता आहे. आपल्या अडचणींवर मात करण्याची शक्ती आपल्या आत्मविश्वासात लपलेली आहे. त्यामुळे तुम्ही आत्मविश्वास ठेवा. आनंद हा बाहेरून मिळवायचा नाही बाळा, तो आपल्या अंतरातूनच येत असतो. त्यामुळे तू आनंद बाहेर शोधू नकोस. आनंदी राहण्यासाठी पैशाची गरज नाही. दुसऱ्यांची मदत करणे हे आपल्या आत्म्याला उज्ज्वल करत असते. प्रत्येक अडचण ही एक शिकवण, नवीन शिक्षणाची संधी आहे. त्यातून तुम्ही शिकायला पाहिजे. आपले आयुष्य हे आपल्या विचारांचे प्रतिबिंब आहे. सकारात्मक विचार करा आणि सुंदर आयुष्य जगा. सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करून हा संदेश तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा, भाग्यवंत ठराल.
बाळा, स्वप्न पाहणे हे महत्त्वाचे आहे, पण त्यांना साकार करण्यासाठी कठोर परिश्रम करणे अधिक महत्त्वाचे आहे. त्यामुळे झोपून डोळे बंद करून स्वप्न पाहण्यापेक्षा उघड्या डोळ्याने तू स्वप्न बघ आणि त्यासाठी रात्रंदिवस तू मेहनत कर. बघ, तू जे जे इच्छिले आहेस ते सर्व मी तुला आता प्रदान करणार आहे. तू माझा प्रिय भक्त आहेस. आता तुझे आयुष्य आता आनंदाने भरून जाणार आहे. माझे आशीर्वाद तुला भरभरून मिळणार आहे. बाळा, आजचा दिवस हा आपल्याला मिळालेला एक अमूल्य भेट आहे, त्याची पूर्ण कदर करा. उद्याच्या भविष्याची विचार करत, टेन्शन करत, चिंता करत तू आजचा एवढा आनंदी दिवस वाया घालवू नकोस. होय बाळा, जीवन हे एक सुंदर गीत आहे. प्रत्येक सुराचा तुम्ही आनंद घ्या. प्रत्येक क्षणाला तुम्ही आनंदी जीवन जगण्याचा प्रयत्न करा. आपल्या चुका हे आपल्या शिक्षक आहेत, त्यांच्याकडून शिकून पुढे चला. अनुभव ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे बाळा. समस्या ह्या केवळ मनाच्या भ्रमातून उद्भवतात. सकारात्मक दृष्टिकोनाने पहा, नक्कीच त्या समस्या सुटतील आणि प्रत्येक समस्यातून आपल्याला स्वामी महाराज आपल्याला योग्य तो मार्ग दाखवतील. विश्वास असेल, सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. बाळा, आपल्या जीवनाच्या जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक गोष्टीचे तुम्ही स्वागत करा. प्रत्येक अनुभव हा एक नवीन शिकवण आहे, त्यामुळे तुम्ही डगमगू नका. जीवनातील प्रत्येक अडचण ही आपल्याला अधिक बळकट बनवण्यासाठी येत असते, त्यामुळे तुम्ही अडचणींना घाबरू नका. आपल्या आयुष्यातील सकारात्मक बदलांसाठी स्वतःला तुम्ही प्रोत्साहित करा, प्रेरित करा. आपल्या आत्म्याला उज्ज्वल बनवा, नक्कीच तुमचं भविष्य हे उज्ज्वल बनेल. बाळा, प्रत्येक नवीन दिवस हा नवीन संधीची उजळणी आणतो. त्याचा जास्तीत जास्त फायदा घेऊन आपल्या स्वप्नांकडे एक पाऊल तुम्ही पुढे टाका. आपल्या आत्मविश्वासाला कधीही तुम्ही कमी लेखू नका. स्वतःवर विश्वास ठेवून आपण कोणतीही अडचण पार करू शकतो. इथे पाहिजे तो फक्त आणि फक्त स्वतःवरती विश्वास. स्वतःवरती विश्वास असेल तर स्वामींची साथ आपल्याला मिळणार, कर कारण की स्वामी आई आपल्या कायम पाठीशी आहे. सहमत असाल तर स्वामी आई माझ्या पाठीशी असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. बाळा, स्वप्न पाहण्याची आणि ते साकार करण्याची क्षमता आपल्यातच आहे, त्यामुळे तू हार मानू नकोस. दररोज स्वतःला एक नवीन आव्हान द्या आणि ते पूर्ण करून आपल्या आत्मविश्वासात वाढ करा.
आपल्या भूतकाळाच्या चुकांपासून शिकून वर्तमानात सुधारणा करा आणि भविष्यासाठी तुम्ही सज्ज व्हा. आपल्या स्वप्नांचा पाठलाग करताना कधीही तुम्ही हार मानू नका. कठीण परिश्रम आणि धैर्य हे यशाचे मुख्य घटक आहे. त्यामुळे तुम्ही मेहनत करा, कष्ट करा, पण लाचारी स्वीकारू नका. आपले मित्र आणि कुटुंबीय हे आपल्या यशाच्या प्रवासातील सहयात्री आहेत. त्यांच्या सहवासातून ऊर्जा आणि प्रेरणा घ्या, ना की त्यांची निंदा आणि चुगली करत बसत आपला आयुष्यातील अमूल्य वेळ हा वाया घालवा. तुम्ही स्वतःला कधीही कमी लेखू नका. आपण कोणत्याही परिस्थितीतून उभारी घेऊ शकतो. फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा आणि स्वामी महाराजांचे नामस्मरण करा. आपल्या आजूबाजूच्या जगाचे सौंदर्य आणि चमत्कार निरीक्षण करा. ते आपल्याला नवीन दृष्टिकोन देऊ शकतात. सकारात्मक विचार आणि कृती हेच यशाचे आयुष्यातील मूल मंत्र आहे. सकारात्मक सकारात्मकता हे आपल्या आत्म्याचे प्रकाश आहे, जे आपल्याला प्रत्येक परिस्थितीत मार्गदर्शन करत असते. प्रत्येक दिवस हा नवीन सुरुवात आहे बाळा, त्याचा तू आनंदाने स्वीकार कर. नक्कीच तुझ्या जीवनात तुला सर्व काही प्राप्त होणार आहे. खरा आनंद त्यातून मिळतो जो आपण इतरांना आनंदित करतो. स्वतःशी तुम्ही मैत्री करा आणि तुमच्या आत्म्याला जाणून घ्या. तुमचं आयुष्य अधिक सुंदर आहे. आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्या, कारण एक दिवस तुम्हाला कळेल तर तर खरंच त्या गोष्टी खूप मोठ्या आणि यशाच्या होत्या. जीवन हे स्वप्न पाहण्यासाठी आणि ते पूर्ण करण्यासाठी आहे. त्यामुळे हे आयुष्य खूप सुंदर आहे. आनंदाने भरभरून जगा आणि स्वामींचे नामस्मरण करा. स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.